और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. दिवंगत नगरसेवक श्री जावेद रमजान शेख यांच्या चतुर्थ पुण्यस्मरण दिनानिमित्त दिनांक 31 जुलै 2024 रोजी बुधवारी सकाळी 8 वाजता पुनरुत्थान समरसता गुरुकुलम चिंचवड या ठिकाणी शिक्षण घेत असणाऱ्या अनाथ मुलांना फुलस्केप वही, पेन, पेन्सिल, शिक्षण उपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन निखिल उमाकांत दळवी, संस्थापक व अध्यक्ष, विठ्ठल प्रतिष्ठान यांनी केले होते. यावेळी अभिजित सोनके, ऋषिकेश घोरपडे, राहुल कांबळे, ऋषिकेश कडव, तन्मय चव्हाण, धनंजय पेठे उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.